एक असतो काऊ, एक असते चिऊ. काऊचं घर असतं शेणाचं, चिऊचं घर असतं मेणाचं. एक वर्ष काय होतं, खूप जोराचा पाऊस पडतो. पावसामुळे काऊचं घर वाहून जातं, पण चिऊचं घर तसंच टिकून राहतं. बिचारा काऊ भिजतो. तो थेट चिऊताईकडे येतो.
चिऊताई चिऊताई दार उघड, चिऊताई चिऊताई दार उघड.
थांब रे काऊ, माझ्या बाळाला आंघोळ घालते. काऊ परत टक टक करतो. थांब रे काऊ, बाळाचं अंग पुसते. असं करत करत बाळाचं पावडर, कपडे सगळं झाल्यावर शेवटी चिऊताई दार उघडते. ती काऊला घरात घेते, त्याला खायला प्यायला देते. खाऊन झाल्यावर काऊ काहीतरी चघळायला लागतो. कुडुम कुडुम कडुम कुडुम, काय खातोस रे काऊ?
लग्नाची सुपारी खातो ग.
मला दे, मला दे जरा.
संपली ग संपली, मी जातो आता घरी.
आणि काऊ आनंदाने उडून जातो. तर मुलांनो, तुम्ही या कवितेतून काय शिकलास? संकटाच्या वेळी मदत करणे हाच खरा चांगुलपणा. मुलांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच गोड व्हिडिओ पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा, SK kiddos.